हाय हॅलो, मी तेजू स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व, मजेत ना? तर I hope तुम्ही मजेत असाल. त्यानंतर आज होता करवा चौथ, तर मी त्यासाठी सर्वांच्या हातावर मेहंदी काढत होते. आणि इकडे जम्मूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन करतात ते जम्मू. खूप लेट नाईटपर्यंत सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढली, कारण बरेच जणी होत्या 2-3, तर त्यांचा खूप हट्ट होता की आमच्या हातावर मेहंदी काढ म्हणून. तर मग मी त्यांच्या हातावर मेहंदी काढली, पण मला रात्री 12 वाजले सगळ्यांच्या हातावरती मेहंदी काढता काढता. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी छान अशा सगळ्या तयार झाल्या होत्या आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या राज्यातल्या आहे, पण सगळ्यांचा त्यांचा उपवास होता.
हां, डरी गेइयां, इन्होंने कुछ होया तां चली पे होंदे न।
एवढ्यात ना माकडं खूपच जास्त इकडे यायला लागले क्वार्टर्समध्ये, नाहीतर पहिले नव्हते तेवढे, पण त्यांचा अख्खा ग्रुपच आहे 9-10 माकडांचा, तर ते येत कधी पण येतात. आणि त्यानंतर मग इव्हनिंगच्या वेळेला आम्ही मंदिरामध्ये निघालो होतो, कारण त्यांचा पूजेचा मुहूर्त होता त्यावेळेला. त्यानंतर सगळ्यांनी छान अशा साड्या वगैरे घातल्या आणि त्यांचा आग्रह होता की मी पण उपवास करावा किंवा मग त्यांना त्यांच्याच हट्टामुळे मग मी साडी पण घातली होती. पण मला ह्याचं काही एवढं महत्त्व माहीत नाही. करवा चौथ आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये एवढं करत नाही आणि ज्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व माहीत नाही त्याचं काय, त्याच्या मागची काय कथा आहे ते माहीत नाही. मग असं वाटलं की कशाला उगाच आपण करायचं, आणि आमच्या घरात पण कोणी करत नाही. आणि आजकाल फौजमध्ये क्वार्टर्समध्ये राहिल्यानंतर तेच एक फॅशन म्हणून ठेवतात काही जण, पण मग मी नाही केला. आणि मोस्टली इकडं जम्मू काश्मीर, हिमाचल, पंजाब, UP, Bihar या साईडला जास्त करून हे करवा चौथचं व्रत करतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये फारसं करत नाही. आणि त्यांनी मग मंदिरामध्ये आल्यानंतर देवीची पूजा वगैरे केली आणि जे काही शृंगाराचं सामान असतं ना तर ते देवीला अर्पण केलं. त्यानंतर मंदिरामध्ये आम्ही छान असं पूजा वगैरे केली, घडीभर बसलो. त्यानंतर पूजा वगैरे झाली, पुन्हा क्वार्टर्समध्ये आलो आणि त्यानंतर चंद्रोदय काही झालंच नव्हता, पण तोपर्यंत ह्यांची मात्र मजा मस्ती चालू होती. त्यांना काही रील्स काढायच्या होत्या, कारण त्या नेक्स्ट टाईम कदाचित नेक्स्ट करवा चौथला मी इथे नसेल, त्यामुळे त्यांनी आठवणी म्हणून काही व्हिडिओज वगैरे शूट केले आणि रील्स बनवल्या. त्यानंतर चंद्रोदय झाला होता, त्यानंतर मग त्यांनी अर्घ वगैरे देऊन उपवास सोडला. त्यानंतर अशी काही लाडूची मस्ती चालू होती.
हे खाणं आहे का? तुझ्या बँगल्स आहेत त्या.
पाणी पिऊ.
पाणी पिऊ? अजून?
चहा पिऊ.
चहा पिऊ? हा तुझा ट्रे आहे का? हा ट्रे आहे? अरे बापरे, जर हातात घाल हे.
नाही.
हातात घाल ते. ह्या बांगड्या हरवतील तुझ्या. हे घाल हातात.
दोन.
हे कोणी दिलं तुला?
आजचा करवा चौथ स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आंटीने दिलं? का बरं?
चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
गिफ्ट दिलं का?